पुसद दिग्रस रोडवर दुचाकींचा समोरासमोर भीषण अपघात, दोन इसम गंभीर जखमी. आज दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजीच्या संध्याकाळी अंदाजे 6:30 वाजताच्या सुमारास पुसद दिग्रस रोडवरील बेलगव्हाण फाट्याजवळ दोन दुचाकींचा समोरासमोर भीषण अपघात झाला असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. महत्त्वाचे बाब म्हणजे यामध्ये दोनही दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले असल्याची माहिती मिळालेली आहे. घटनेची प्राथमिक माहिती अशी की पवन रामप्रकाश चव्हाण, वय 27 वर्ष, दुचाकी हिरो स्प्लेंडर प्रो, वाहन क्रमांक MH 37 M 1140, तसेच रणजित मनोहर राठोड, वय 30 वर्ष, दुचाकी हिरो स्प्लेंडर, वाहन क्रमांक MH 29 BQ 7488 या दोन्ही वाहनांचा अपघात पुसद दिग्रस रोडवरील बेलगव्हाण फाट्याजवळ झाला. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही वाहनांचे समोरचे भाग चुराचुरा झाले. ज्यावेळी अपघात झाला, काहीच वेळेत रस्त्यावर रक्तांचे लोट साचले होते. रस्त्याच्या मधोमध हा अपघात झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जॅम झाली होती. या घटनेची माहिती स्थानिक लोकांना होताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून गंभीर जखमी असलेल्या व्यक्तींना शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी पाठविण्यात आले. या घटनेची माहिती पोलीस विभाग तसेच वाहतूक शाखा यांना होताच चौधरी साहेब, राऊत साहेब तसेच पोलीस कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून उपस्थितांशी संवाद साधून सर्वप्रथम जखमींची माहिती गोळा केली व त्यानंतर त्यांचे कुटुंबियांना याबाबत माहिती दिली. लवकरच या घटनेसंबंधी मिळालेली अतिरिक्त माहिती आपले चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचविल्या जाईल. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.